सातपुडा बचाओ अभियाना अंतर्गत सातपुडा निसर्ग सेनेने वृक्षारोपण. धडगाव तालुक्यातील लहान सुरवाणी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेतील विद्यार्थी, गावातील गावकरी, शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला वृक्षारोपण करताना वृक्षारोपण मोहिमेस कात्री गटाचे जिल्हा परिषद सदस्य रतन दादा पाडवी, जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक श्रीमती वंदना वळवी, उपशिक्षणाधिकारी लोहकरे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर चित्ते साहेब, सरपंच रोहिदास पाडवी तसेच जिल्हा परिषद शाळेच्या बीटचे केंद्रप्रमुख जंगलसिंग पाडवी, करणसिंग वसावे, शंकर वसावे, रामचंद्र पटले, दिनेश तडवी, शाळेचे मुख्याध्यापक साळवे सर्व त्यांचा शिक्षक वर्ग आणि सातपुडा निसर्ग सेनेचे धीरसिंग वळवी, गोटू वळवी, विजयसिंग पराडके, प्राध्यापक एस एस पवार, प्राध्यापक रवींद्र माळी व सातपुडा निसर्ग सेनेचे संयोजक प्राध्यापक डॉक्टर खुमानसिंग वळवी वृक्षारोपण कार्यक्रम मोहिमेस उपस्थित होते. या मोहिमेत विद्यार्थी व गावकरी यांच्या सहकार्याने जांभूळ, आवळा आणि चिंच शंभर झाडे लावण्यात आली. सातपुड्याचा गतवैभव आणि नैसर्गिक समतोल प्राप्त करून देण्यासाठी तसेच सातपुड्याचे सौंदर्य व आरोग्य समाजहित संस्कृतीपूरक बनविण्यासाठी मोहिमेचा हा पहिला टप्पा लहान सुरवाणी येथून सुरू करण्यात आला. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.